karmala तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या हालचाली सुरू झालेल्या असताना भाजपच्या महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा रश्मी बागल यांनी पांडे जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांनी केली आहे. रश्मी बागल या तालुक्यातील प्रमुख नेत्यांपैकी एक असून त्या राजकीय दृष्टीने अनुभवी आहेत. सध्या भाजपमध्ये त्या सक्रिय असून भाजप महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा म्हणून महत्त्वाची भूमिका त्या बजावित आहेत. यापूर्वी त्यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन विधानसभा निवडणुकाही लढविल्यात. आता दोन हजार सव्वीसची जिल्हा परिषद निवडणूक त्यांनी लढवावी मागणी त्यांच्या समर्थकांकडून केली जाते. रश्मी बागल यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत पांडे गटातून निवडणूक लढवावी या मागणीमुळे बागल यांची भूमिका आणि पांडे गट सध्या चांगला चर्चेत आलाय. दरम्यान याबाबत प्रतिक्रिया देताना रश्मी बागल यांनी उमेदवारीबाबत सर्व निर्णय हे वरिष्ठ घेतील अशी सावध प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्याप आपले करमाळ्याची खबर हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.